नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहू शकता की नुकताच पाऊस पडून गेलेला आहे आणि हे मुले मजा घेत आहेत फुगे उडवण्याची. साबणाचा फेस करून त्याचा फुगा बनवून हवेमध्ये उडवत आहेत. हवेमध्ये उंच उंच फुगा उडावा म्हणून खालून ते हवा देत आहेत फुग्याला उडवण्यासाठी. कोणाकडून फुगा बनत आहे तर कोणाकडून फुगा बनत नाही, त्यांना बनवता येत नाही. या छोट्याल्या मुली आहेत माझ्या भावाच्या, त्या कशा फुगे उडवत आहेत. ही छोटी आहे, ही उड्या मारून मारून तिचा फुगा कसा उंच जाईल याचा प्रयत्न करत आहे आणि शेवटी तो फुगा गेला पत्रावर. छोटा मुलगा आहे माझ्या भावाचा, तो बघत आहे कसा फुगा उडवत आहेत. तर हा जो उंच फुगा उडत आहे तो माझ्या मोठ्या भावाच्या मोठ्या मुलीचा आहे, तिने बनवलेला आहे. छोटी पण खूप प्रयत्न करत आहे फुगा उडवण्याचा. तर अशी ही गावाकडची मज्जा. पाऊस पडून गेल्यानंतर मुलांना असे उद्योग सुचतात. ह्या माझ्या मुलांनी फुगा बनवला पण त्याला उडवताच नाही आला. हा माझ्या भावाचा मुलगा छोटा. इथे जे पाणी साचलेलं आहे हे थोडं कमी झालं आहे. पावसामध्ये खूप जास्त पाणी साचलं होतं, रिक्षाचे अर्धे टायर त्यामध्ये भिजलेले होते. आता पाऊस उघडल्यामुळे कमी पाणी झालेलं आहे. मुलं त्या पाण्यात पण फुगे उडवत आहेत. तर अशी ही तारांबळ होते पाण्यामुळे. गावाकडे पाणी साचलेलं असतं, त्याला वाहण्यासाठी कुठे जागा नसते. तर अशी ही मजा फक्त गावाकडेच अनुभवता येते. मोकळ्या हवेमध्ये मुले फुगे उडवण्याचा मनसोक्त आनंद घेतात. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.